जी देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली तीच भूमिका आमची असणार आहे. अखेरला निर्णय राष्ट्रवादीने घ्यायचा आहे. अजितदादाच्या पक्षाच्या आमदारांनी, मंत्र्यांनी त्यांनी तो निर्णय घ्यायचा आहे आणि त्यांचा जो काही निर्णय असेल त्यांना आम्हाला पाठिंबा देणं हे गरजेचं होऊन जाईल, क्रमप्राप्त होईल. म्हणून त्यांनी काय निर्णय घेतला त्याला विरोध करण्याची आमच्या कोणतीही मानसिक तयारी पण नाही आणि आम्ही करणारही नाही.
एक वाक्य तुम्हाला वाचून दाखवतो. भाजप जी काही चर्चा सुरू झाली त्यात भाजपचंही नाव निघालं. शरद पवार म्हणतात भाजपसोबत जाण्याचा संबंध नव्हता. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यावर भाजपसोबत सत्तेत जाणार का असे प्रश्न जर पडले असतील तर त्या पक्षाचं नाव आमच्या चर्चेत येण्याचा संबंध नव्हता. म्हणजे दोघे एकत्र येणार आहे का यावर त्यांनी प्रश्नचिन्हही उपस्थित केलं. मग आयदर अजित पवार बाहेर जाणार किंवा शरद पवार आत जाणार, भाजपचा संबंध.
वरती मंत्री sanjay shirsat बोलत होते. शपथविधीसाठी थोडं थांबायला हवं होतं अशी भूमिका त्यांनी मांडली. तर आता पक्षानं जो निर्णय घेतलाय त्या निर्णयाला विरोध करण्याची मानसिकता, तयारी आमची कोणाचीच नाही असं देखील वक्तव्य sanjay shirsat यांनी केलंय.
तर निश्चित ते एन डी ए सरकारमध्ये आले असते, महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये त्यांनी आले असते आणि त्याच पद्धतीचं राजकारण पुढे चाललं असतं.
ठीक आहे सचिन,
टाकले ते झाले.
जिल्हा परिषद.
राष्ट्रवादी पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष हा पवार परिवारामधूनच करा आणि एन सी पीच्या विलीनीकरणाबाबत पवार कुटुंबाचं म्हणणं विचारात घ्या असं भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं राष्ट्रवादीच्या नेत्यांना निरोप दिल्याची सूत्रांची माहिती.
मुळामध्ये राष्ट्रवादीचे जे काही नेते आहेत अजितदादा गटाचे, त्यांचा सर्वांचा आता या वेळेला ज्या क्षणी तरी जी घटना घडली त्यानुसार आता पवार कुटुंबातलाच माणूस राष्ट्रीय अध्यक्ष होईल हे जवळपास निश्चित आहे. आणि म्हणून भाजप काय किंवा आम्ही काय, आम्ही त्यांच्या भूमिकेला समर्थन देणार आहोत. म्हणून आता, आता राष्ट्रीय अध्यक्ष हा त्यांच्या कार्यकारिणीमध्ये काय ठरवतो माहीत नाही, परंतु मला वाटतं हे रा-, पवार कुटुंबातलाच आज राष्ट्रीय अध्यक्ष हा होईल.
बरं, स्थानिक निवडणुका आपल्या जिल्हा परिषदामध्ये भाजप तुमच्यावर आरोप करते, तुम्ही दगाबाजी केली, तुम्ही धोका दिला, तुम्ही फसवलं वगैरे वगैरे वगैरे, म्हणून हे सगळं झालं.
अतुल सावे असं म्हणाले.
भाजपने काय बोलावं, काय निवडणुकीमध्ये काय प्रचार करावा हा त्यांचा विषय आहे, परंतु इतक्या सफाईनं स्थानिक नेते खोटं बोलतील याच्यावर माझा आता विश्वास बसत नाही, पण आता ठेवावं लागेल. अशा पद्धतीने वक्तव्य करणं योग्य नाही आहे. मी त्यांना पुन्हा विनंती करतो. आणि जर असंच केलं तर आम्हाला जर बोलावं लागलं तर मग ह्या नेत्यांनी काय काय गडबडी केल्यात हे वरिष्ठाच्या कानी मी निश्चित टाकेल.